देशातल्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला. महाराष्ट्रामध्ये खास करून विदर्भामध्ये काँग्रेसच्या सर्वच्या सर्व जागा या ठिकाणी महाविकास आघाडीच्या निवडून आलेल्या आहेत आणि 5 जून म्हणजे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांचा जन्मदिवस. हा एक योगायोग की विदर्भामध्ये काँग्रेसला मोठ्या प्रमाणामध्ये यश प्राप्त झालं आणि काँग्रेसचं नेतृत्व करणारे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांचा आजचा वाढदिवस. हा एक संयोग या ठिकाणी जुळून आला. त्यानिमित्ताने नानाभाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण विदर्भातून या ठिकाणी प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपण भंडारा जिल्ह्याचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहनभाई पंचभाई आपल्यासोबत आहेत, यांच्यासोबत आपण चर्चा करूया. म्हणून मला सांगा की काल लोकसभेचा निकाल लागला, भंडारा लोकसभा क्षेत्रातून काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पटोले बहुमताने निवडून आले आणि आज योगायोगाने 5 तारीख नानाभाऊचा वाढदिवस, याकडे आपण कसं बघता आणि या खासदारकीच्या निवडणुकीचं संपूर्ण श्रेय आपण कुणाला दिलं?
खासदारकीच्या निवडणुकीचं श्रेय खऱ्या अर्थानं मतदारांना आहे, आमचे नेते नानाभाऊ पटोले यांना आहे की देशामध्ये जे हुकुमशाही पद्धतीने राजवट सुरू आहे आणि खऱ्या अर्थाने देशाची लोकशाही संपवण्याचं, संविधान संपवण्याचं काम हे सुरू आहे, बेरोजगारी वाढत आहे, अशा काळामध्ये जनता एक अवेअरनेस आला होता. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मी आज 4 वर्षापासून जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करत आहोत. काँग्रेसची अशी परिस्थिती होती की वरून लोक दगड मारायला लागले होते आणि या परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या संघटन मजबूत करण्यामध्ये जे आम्हाला परिश्रमातलं, त्यावेळेस कोरोना आला, महापूर आले, परिश्रमातलं एक संघटन उभा झालं, लोक चळवळ उभी झाली. या माध्यमातून जे आज लोकसभेची निवडणूक झाली त्या महाराष्ट्रात नाही तर अवघ्या देशामध्ये एक परिवर्तनाची लाट आदरणीय नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वात उभी झाली आणि नानाभाऊ पटोले यांच्या योग्य मार्गदर्शनामध्ये आज आम्ही भंडारा लोकसभेची निवडणूक जिंकली.
निश्चितच आपला मोठं श्रेय एक जिल्हा अध्यक्ष म्हणून संघटना बांधणीमध्ये आपलं आहे आणि त्याचं एक फलित आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आज नानाभाऊचा वाढदिवस, आपलं काय शुभेच्छा असतील?
खरं तर आजच नाही आहे, माझ्या नेतृत्वात 4 निवडणुका इथं पार पडल्या. 2 विधान परिषद आहे, पदवीधरची, शिक्षकची, जिल्हा परिषदची आणि या चौथी लोकसभेची. आम्ही चारही ठिकाणी चांगल्या पद्धतीने जिंकलेलं. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 70% मतदान आमच्या उमेदवारांना भेटलं. लोकसभेमध्ये, जिल्हा परिषदमध्ये आम्ही बहुमत घेतलं आणि आज सुद्धा आम्ही लोकसभेमध्ये लोकांनी कौल दिलेला आहे. हा एक नेतृत्वावरती विश्वास ठेवून नानाभाऊ हे या राज्याचे नेते आहेत, उद्या भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांची ओळख आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. लोकांबाबतीत त्यांचा असलेला स्वतःचा प्रेम आणि जनतेचा त्यांच्यावरचा प्रेम आज उफाळून आलेला आहे. त्यामुळे आज इथे प्रचंड गर्दी त्यांना वाढदिवसाची शुभेच्छा देण्याकरता आलेली आहे.
धन्यवाद. तर होते आपले मोहन पंचभाई, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी.
निश्चितच नाना भाऊवर प्रेम करणारे असंख्य लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि जिल्हाध्यक्षाच्या संघटन कौशल्यामुळेच भंडारा जिल्ह्यामध्ये आज काँग्रेस पक्ष एक संघ काम करतो आणि त्याचे निकाल सुद्धा आपल्याला अनेक वेळा या ठिकाणी बघायला मिळाले आहे. निशाद लांजेवार, आकाश न्यूज. आपल्यासोबत महिला काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष सविताताई ब्राह्मणकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्यासोबत पुन्हा चर्चा करू. सविताताई, मला सांगा की आपल्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला, आपला भंडारा लोकसभेमधून काँग्रेसचे खासदार या ठिकाणी निवडून आले आणि आज योगायोगाने नानाभाऊ पटोले यांचा वाढदिवस आहे. आपण कसं बघता वाढदिवसाच्या निमित्ताने?
नानाभाऊ गोर गरीब शेतकऱ्याचे आधीपासूनच नेते होते आणि एक सर्वसामान्य डॉक्टर सुशिक्षित आज त्यांना नानाभाऊंनी खासदार बनवले की जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आजकाल अनेक बेरोजगाराची फळी तयार झालेली आहे, त्यांच्या हाताला काम मिळावं. जे सुशिक्षित मुलं आहेत आज गावाखेड्यामध्ये राहतात त्यांनाही रोजगार मिळावा, नोकऱ्या मिळावा आणि खरोखरच एक सर्वसाधारण जनतेनाही आज आपला खासदार भंडारा जिल्ह्याच्या हक्काचा निवडून दिला की खरोखर आज मोठे स्वप्न आहेत. आज नानाभाऊच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनाही एक गिफ्ट म्हणून आज आम्हाला बघायला भेटते. आज सर्वांच्या चेहऱ्यावर आज गोर गरिबात शेतकऱ्यापासून सर्वांच्या चेहऱ्यावरती एक हसूचं वातावरण निर्माण झालं आहे.
आता 4 महिन्यानंतर परत विधानसभेच्या निवडणूक होणार आहे आणि अशा वेळेस नानाभाऊकडून काय अपेक्षा असते?
हो, आणि नानाभाऊ आम्ही भावी मुख्यमंत्र्याच्या रूपात आम्ही बघत आहोत आणि ते निश्चितच जनते नानाभाऊला निवडून देतील, कारण नानाभाऊवरच सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी खासदार निवडून आणले आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये, आज महाराष्ट्रामध्ये जे चित्र आपल्याला बघायला मिळते, खरोखरच आमदारही निवडून येतील आणि नानाभाऊ उद्याचे भावी मुख्यमंत्री बनतील अशी मी ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं अशी आशय करते आणि खरोखरच एक अभिनंदनही करते आपल्या खासदाराचे आणि नानाभाऊचे.
चला, thank you. बाबाजी, मला एक सांगा की आपलं नाव सांगा आणि आता महालगा सुकळीचे राहणारे नानाभाऊ पटोले जे आता महाराष्ट्राच्या एका उंच स्थानावर राजकारणामध्ये आहेत, आपण त्यांना अगदी जवळून बघितलेलं आहे. काय वाटतं नानाभाऊ बद्दल? आज त्यांचा वाढदिवस आहे.
मी माझ्या शुभेच्छा देतो नाना भाऊला आणि मी महालगाव पोलीस पाटील आणखी सुकळीचा नजीक जवळ असल्यामुळे संबंध माझा घनिष्ठ संबंध आहे. लहानपणापासून मी त्याला ओळखतो आणि जिल्हा परिषदेमध्ये अगोदर होते, त्याला मी सहकार्य केले काँग्रेस याच्यामधून. त्याची याच्यामध्ये वागणूक जी आहे, त्याचा स्वभाव जो आहे तो प्रेमळ स्वभाव आहे आणि दुःख कोणाला निर्माण झाले तर ते दुरुस्त करण्याचं काम का सहकार्य करण्याचं काम हे नानाभाऊ करत आहे आजपर्यंत. मग प्रेमाने बोलणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे का, काम करण्यावर जास्त काम करण्याची वृत्ती जी आहे त्याची जास्त तळमळ आहे त्याच्यामध्ये. मुलाचा राव, बाईचा राव, पुरुषाचा राव, कोणाचे सहकार्य करण्याचं काम त्यांचं नेहमीच आहे ते आणि सहकार्य करून ते काय त्याच्यावर समाधान करतात ते.
म्हणजे एक आपुलकीची भावना त्यांच्यामध्ये असते.
त्याच्यामध्ये निर्माण
नक्कीच आपुलकीची भावना नाना पटोलेमध्ये जास्तीत जास्त आहे आणि म्हणून ते लोकांना आकर्षित करून घेतात असा पोलीस पाटील साहेबांचं म्हणणं आहे.
आहे. लोकप्रिय आहे, लोकप्रिय झाले आणि ते.